हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि त्याचबरोबर दिवाळीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या मनापासून शुभेच्छा. आज ना आपण इथे मक्याच्या पोह्यांचा चिवडा करतोय, खमंग असा. त्यासाठी बघा मक्याचे पोहे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेत एक वाटी आणि कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहेत. आता तेल मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. आता आमच्या घरात ना जोपर्यंत हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा बनवला जात नाही तोपर्यंत कितीही फराळाचे पदार्थ करा, दिवाळीचा फराळ काही पूर्ण होत नाही. आमच्या अहोंना भरपूर हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा आवडतो, त्यामुळे हा चिवडा दरवर्षी घरी बनवला जातो, नक्कीच बनवला जातो. तर बघा आता हे अशा पद्धतीने छान मक्याचे पोहे अगदी झटपट तळून होतात, अजिबात वेळ लागत नाही. पण तेलामध्येच खूप जास्त डार्क त्यांना करायचं नाही, अगदी आपल्याला छान मक्याचे पोहे फुलले की हे सगळे जे फुललेले मक्याचे पोहे आहेत ते काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचही छान तळून घेतली आहे. तुम्ही रंग बघू शकता, अगदी छान लो फ्लेमवर तुम्ही तळून घेतलं, कच्चे राहणार नाहीत आणि छान फुलले जातात आणि रंगही खूप जास्त डार्क होणार नाही, करपले जाणार नाही. त्यामुळे लो फ्लेमवर तुम्ही या छान मक्याच्या पोह्यांना तळून घ्या आणि तुम्ही रंग बघा, परफेक्ट रंग इथे आलेला आहे. या पद्धतीने छान मक्याचे पोहे तळून घ्यायचेत आपल्याला. यानंतर मी जे एक वाटी शेंगदाणे घेतले होते ते आपल्याला छान तळून घ्यायचेत. बघा साधारण एक ते दोन मिनिट तेलामध्ये राहू द्यायचे आणि त्यानंतर लगेच काढायचे, कारण तेल छान आपलं गरम झालेलं आहे. खूप जास्त वेळ या शेंगदाण्यांना तेलामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर ते कडवटपणा येऊन थोडेसे कडू लागू शकतात, जास्त तळले जाऊ शकतात. आता बघा इथे साधारण एक ते दोन मिनिट छान मी तळून घेतलेले आहेत आणि थोडेसे ते मध्ये फुटले जातात, तळले जातात. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचेत. आता मी तुम्हाला इथे दाखवते, बघा या पद्धतीने शेंगदाणे आपले छान तळले गेलेले आहेत, मस्त सुगंध येतोय. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. इथे शेंगदाणे तळून झालेले आहेत. मक्याचा चिवडा बनवायला एकदम सोपा आहे, झटपट तयार होतो आणि खायलाही खूप खमंग लागतो. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने हा मक्याचा चिवडा करून बघा, अगदी झटपट तयार होतो. तुम्ही एक अर्ध्या तासात हा छान मक्याचा खमंग असा चिवडा तयार करू शकता. आता त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली कढीपत्त्याची पानं तेलामध्ये घालायची आहेत आणि छान एक ते दोन मिनिटं छान खळखळ असा आवाज येईपर्यंत हा कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये हवं असेल तर मिरचीचे तुकडे करून सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा मस्त चव येते. इथे अशा पद्धतीने बघा आपले छान कढीपत्त्याची पानंसुद्धा तळून झालेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पानंसुद्धा मी काढून घेते. अशा पद्धतीने इथे कढीपत्त्याची पानंसुद्धा आपण छान कढीपत्ता तळून घेतलेला आहे आणि कढीपत्ता आपला तळून झालेला आहे.
आता आपल्याला यामध्ये खोबऱ्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा तेलात तळत असताना खूप जास्त डार्क रंगावर तेलात तळून नाही घ्यायचं, त्याचा रंग थोडासा अगदी लाईट ब्राऊन झाला की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे, कारण कोणत्याही तळलेल्या पदार्थाची कुकिंग प्रोसेस बाहेर काढल्यानंतर सुद्धा चालू असते. त्यामुळे जर तुम्ही तेलातच खूप जास्त त्याला डार्क केलं तर बाहेर आल्यानंतर त्याचा रंग अजून जास्त डार्क होऊन ते कडवट लागू शकतं. तर आता इथे बघा परफेक्ट असा खोबऱ्याचा रंग झालेला आहे. आता मी खोबरंसुद्धा काढून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे सगळे तळायच्या ज्या गोष्टी आहेत आपल्या तळून झालेल्या आहेत. आता अगदी पाच मिनिटात आपला हा मक्याचा चिवडा तयार होणार आहे. तर इथे बघा खोबरंसुद्धा काढून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस मी परातीमध्ये मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला हलवायला बरं पडेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा चमचा यामध्ये पिठी साखरसुद्धा घालू शकता. आता इथे बघा मीठ घालून झाल्यानंतर मी इथे एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी मिरची पावडर वापरली तरीही काही हरकत नाही. तुम्हाला जर झणझणीत हवा असेल तर तुम्ही अर्धा चमचा याच्यामध्ये जी आपली मिरची पावडर येते तिखट मिरची पावडर तीसुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मीठ घातलं आहे, लाल तिखट घातलं आहे ते संपूर्ण चिवड्याला चिवड्यामध्ये मिक्स होईल, एकजीव होईल. या पद्धतीने छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने हलवायचं आहे, जेणेकरून आपले जे हे मक्याचे पोहे आहेत त्यांचासुद्धा चुरा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा मी आधी थोडंसं गरम आहे त्यामुळे चमच्याने हलवून घेतलं आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला खमंग असा झटपट तयार होणारा मस्त मक्याचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट तयार होतो आणि मस्त कुरकुरीत असा हा मक्याचा चिवडा खायलाही खूप खमंग लागतो. तर या पद्धतीने या दिवाळीला तुम्ही हा मक्याचा चिवडा नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि खायलाही खूप टेस्टी, खूप खमंग लागतो. तर या पद्धतीने मक्याचा चिवडा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात ही मला सांगायला विसरू नका. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आप-, तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन छान छान खमंग रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग या खमंग कुरकुरीत आणि मस्त झणझणीत अशा मक्याच्या चिवड्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.